हरिओम हरिओम हरिओम. आज आपण Meditation करणार आहोत 7 चक्रांवर आणि मग त्याच्यानंतर श्वसनावर. तर Meditation करायचं म्हटलं की पहिले दोन्ही हातांची ज्ञानमुद्रा करायची. ध्यानात्मक आसनांपैकी एक आसन घ्यायचं. आता ध्यानात्मक आसन म्हणजे स्वस्तिकासन, वज्रासन, पद्मासन आणि सिद्धासन. आणि हे नाही जमलं तरी मग आपण नुसतं सुखासनात बसून करू शकतो. पाठीला आधार घ्यायचा, रिलॅक्स असं बसायचे, शरीरावर कुठे स्थान ठेवायचे नाहीत. दोन्ही हातांची ज्ञान मुद्रा करायची आहे. पाठकणा सरळ ठेवायचा आहे, मान सरळ ठेवायचे आहे आणि डोळे अलगद बंद करायचे आहेत. ज्ञान मुद्रेमुळे मस्तिष्कामध्ये विचारधारा शांत होते आणि ब्रेनचा स्टॅमिना वाढायला मदत होते, मनाची एकाग्रता वाढायला मदत होते आणि मनाचा चंचलपणा कमी होतो, मस्तिष्क शांत राहायला मदत होते. त्यासाठी ज्ञान मुद्रा करणं गरजेचं आहे. आणि ज्ञान मुद्रा म्हणजे अंगठा आणि तर्जनी, अंगठा आणि पहिलं बोट त्याचे अग्रभाग एकमेकांना हलक्या रीतीने स्पर्श करून ठेवायचे आहेत. 3 बोटं सरळ ठेवायचे आहेत आणि जास्त दाब द्यायची आवश्यकता नाही. तिन्ही बोटं सरळ ठेवा, दोन्ही बोटं अलगद टच करा आणि डोळे अलगद बंद करून लक्ष श्वासावर केंद्रित करा. मन शांतीसाठी आपण थोडेसे आधी त्रिवार ओंकार म्हणणार आहोत आणि नंतर प्रार्थना म्हणणार आहोत. कुठलाही अभ्यास करण्यापूर्वी मन शांत होणं गरजेचं असतं आणि गुरूंचा आशीर्वाद घेणं गरजेचं असतं. म्हणून आज आपण फक्त ध्यानाचा अभ्यास करणार आहोत. त्यासाठी त्रिवार ओंकार आणि नंतर गुरुवंदना. तर एक दीर्घ श्वास घेऊन आपण ओंकाराला सुरुवात करायची आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरुवे नमः.
योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोतं प्रवरं मुनीनां पतंजलि प्रांजलिराणतोस्मि, पतंजलि प्रांजलिराणतोस्मि. आणि आता आपण चक्रातीत ध्यानाला सुरुवात करणार आहोत. अगदी रिलॅक्स बसायचं आहे. शरीरातील कुठे अवघडल्यासारखं वाटत असेल तर आत्ताच व्यवस्थित करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्या अभ्यासाला 10 ते 12 मिनिटाचा कालावधी लागू शकतो. त्यामुळे शरीरात कुठे अवघडल्यासारखं वाटत असेल तर आत्ताच व्यवस्थित करून घ्या. दोन्ही खांदे ढिले सोडा, पाठकणा सरळ ठेवून रिलॅक्स करा. डोळे अगदी अलगद बंद करा आणि लक्ष श्वासावर केंद्रित करा. आपल्या पाठकण्यामध्ये 7 चक्र आहेत आणि त्या सातही चक्रांची कार्यक्षमता वाढते. चक्रातीत ध्यान केल्यामुळे सातही चक्रांची कार्यक्षमता वाढायला मदत होते आणि मनाची एकाग्रता वाढायला मदत होते. तर प्रथम आपण पाठकण्याच्या मुळाशी मूलाधार चक्रावर ध्यान केंद्रित करणार आहोत. मी त्या चक्रांचं नाव घेणार आहे, त्यांची जागा सांगणार आहे. तुम्ही मनाने त्या ठिकाणी जाऊन साक्षी भावाने बघायचं आहे. डोळे बंदच ठेवायचे आहेत. आपल्या मनचक्षूंनी त्यावर लक्ष केंद्रित करायचं आहे. मनचक्षूंनी बघायचं आहे त्या ठिकाणी. तर प्रथम पाठकण्याच्या मुळाशी मूलाधार चक्र, कमरेपासून पायांच्या बोटांपर्यंत च्या अवयवांची कार्यक्षमता वाढवण्याचं काम करते हे मूलाधार चक्र. तिकडे साक्षी भावाने बघा, त्यावर लक्ष केंद्रित करा, त्याकडे साक्षी भावाने बघा. साक्षी भाव म्हणजे आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, आपण त्याकडे फक्त पाहत आहोत. तर आपण मूलाधार चक्रावर ध्यान केंद्रित केलेलं आहे पाठकण्याच्या मुळाशी.
आणि आता तिथून थोडस वरती यायचं आहे, 2 इंच वरती, नाभीच्या 2 इंच खाली स्वाधिष्ठान चक्र आहे. ओटीपोटातील सर्व अवयवांची कार्यक्षमता वाढवणारे हे स्वाधिष्ठान चक्र. त्याकडे साक्षी भावाने बघा. आणि आता तिथून वरती यायचं आहे नाभीकडे. नाभीमध्ये मणिपूर चक्र, नाभीमध्ये स्थित आहे मणिपूर चक्र. पाठकण्याला तिसरा नंबर मणिपूर चक्र. पोटातील सर्व अवयवांची कार्यक्षमता वाढवणारे हे मणिपूर चक्र. आणि आता आपण त्यावर लक्ष केंद्रित करून त्या चक्राचीच कार्यक्षमता वाढवत आहोत. मणिपूर चक्रावर आपण ध्यान केंद्रित केलेलं आहे. त्याकडे साक्षी भावाने बघायचं आहे. आता त्याच्या थोडस वरती 2 इंच वरती हृदयाजवळ अनाहत चक्र आहे. अनाहत चक्रावर लक्ष केंद्रित करा. त्या चक्राकडे साक्षी भावाने बघा. हृदयाची कार्यक्षमता वाढवणारे, हृदयाची धडधड कमी करणारे, हृदयामध्ये मनामध्ये भीती असेल तर ती भीती कमी करणारे हे अनाहत चक्र आहे. आणि आपण त्यावर लक्ष केंद्रित करून त्याची कार्यक्षमता वाढवतो आहोत. अनाहत चक्र, त्याला हृदय चक्र पण म्हणतात. चौथ्या नंबरचं हे अनाहत चक्र. त्याकडे साक्षी भावाने बघा. मनात कसल्याच प्रकारचा विचार येऊ द्यायचा नाही. आला तरी त्या विचारावर विचार करत बसायचा नाही. त्याकडे साक्षी भावाने बघितल्यावर ते आपोआप नाहीसे होतात. आणि आता तर आपण अनाहत चक्रावर लक्ष केंद्रित केलेलं आहे.
आणि आता तिथून वरती यायचं आहे आपल्याला कंठामध्ये. कंठामध्ये स्थित आहे विशुद्ध चक्र, सॉरी विशुद्ध चक्र. कंठामध्ये स्थित आहे विशुद्ध चक्र. कंठावर लक्ष केंद्रित करा, म्हणजे विशुद्ध चक्राची कार्यक्षमता वाढायला मदत होईल. गळ्यामधील, मानेमधील सर्व स्नायूंची कार्यक्षमता वाढवणारे विशुद्ध चक्र. विशुद्ध चक्रावर लक्ष केंद्रित करा, त्याकडे साक्षी भावाने बघा. आपल्या मनचक्षूंनी तिकडे बघायचं आहे. मनाने तेथे जाऊन ते स्नायू ढिले सोडायचे आहेत. आपण तिकडे साक्षी भावाने बघितलं की ते आपोआप रिलॅक्स व्हायला लागते. ते अनुभूती घ्या. कंठामध्ये विशुद्ध चक्र, थायरॉइड पॅराथायरॉइडची कार्यक्षमता वाढवणारे विशुद्ध चक्र. आणि आता तेथून वरती यायचं आहे आपल्याला दोन भुवयांच्या मध्ये आज्ञा चक्र, जेथे गुरूंचा वास असतो. अभ्यासू विद्यार्थ्यांना आज्ञाचक्रावर लक्ष केंद्रित करण्याची फार गरज असते. चेहऱ्याच्या सर्व स्नायूंची कार्यक्षमता वाढवणारे आज्ञाचक्र. दोन भुवयांच्या मध्ये स्थित आहे आज्ञाचक्र. आणि आता आपण त्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. साक्षी भावाने तिकडे बघतो आहोत. आज्ञाचक्र. आज्ञाचक्राच्या नंतर आपण वरती लक्ष केंद्रित करणार आहोत. टॉप हेडला, मस्तिष्कामध्ये सर्वात वरती सहस्रार चक्र. तिकडे साक्षी भावाने बघा. सहस्रार चक्र.
आपल्या मेंदूची कार्यक्षमता वाढवणारे, ब्रेनचा स्टॅमिना वाढवणारे हे सहस्रार चक्र. त्याकडे साक्षीभावाने बघायचं आहे. सहस्रार चक्र. मनावरचा ताण कमी करणारे हे सहस्रार चक्र. आणि आता आपण त्याची कार्यक्षमता वाढवतो आहोत. त्यावर लक्ष केंद्रित करून पाठकण्याच्या मुळापासून मस्तिष्कापर्यंत आपण सातही चक्रांवर लक्ष केंद्रित करून ध्यान केलेलं आहे. आणि आता आपल्याला यायचं आहे हृदयाकडे. श्वासावर लक्ष केंद्रित करा. शरीरात कुठे स्थान नाही, मनात कसलाच विचार नाही, त्यामुळे हृदयावर पण ताण नाही. श्वसन अगदी संथपणे सुरू आहे. श्वास हळुवारपणे आत जात आहे, हळुवारपणे बाहेर येत आहे. श्वासावर लक्ष केंद्रित करा. आता या संथ श्वसनातून आपल्याला श्वसन ध्यानाचा अभ्यास करायचा आहे. श्वसन ध्यान 27 पासून 1 पर्यंत उलट क्रमाने आपल्याला श्वास मोजणी करायची आहे. श्वास आत जाऊन बाहेर आला की 27, 27, परत आत जाऊन बाहेर आला की 26. इथे श्वास स्वतः घ्यायचा नाही, स्वतः सोडायचा नाही, तो नैसर्गिकरित्या सुरू आहे. आपण फक्त साक्षीभावाने त्याकडे बघून श्वास मोजणी म्हणजे श्वसन ध्यानाचा अभ्यास करायचा आहे. तर या प्रक्रियेला 2 मिनिटाचा कालावधी लागतो आणि 27 पासून 1 पर्यंत श्वास मोजणी करायची आहे उलट क्रमाने. आणि या श्वास मोजणीला 2 मिनिटाचा कालावधी लागतो, म्हणून 2 मिनिटे कुठल्याही प्रकारच्या सूचना मिळणार नाहीत. आणि श्वसन ध्यानाच्या अभ्यासाला सुरुवात करायची आहे आता. श्वसन ध्यानाचा अभ्यास संपलेला आहे. श्वसन अधिकाधिक संथ झालेला आहे. आणि आता या संथ श्वसनावर आपण साक्षी भावाने त्याकडे बघून ध्यान करणार आहोत. आता काहीच करायचं नाही, फक्त श्वासाकडे लक्ष द्या. श्वास आत जात आहे, श्वास बाहेर येत आहे, तिकडे साक्षी भावाने बघा.
श्वासावरचं लक्ष ढळू देऊ नका. इतस्ततः भरकटणाऱ्या मनाला पुन्हा पुन्हा श्वासावर केंद्रित करा. श्वास हळुवारपणे आत जात आहे, हळुवारपणे बाहेर येत आहे. श्वासावरचं लक्ष ढळू द्यायचं नाही. मनात कसलाच विचार येऊ द्यायचा नाही. आला तरी त्या विचारावर विचार करत बसू नका. त्याकडे साक्षी भावाने बघा. विचार आपोआप नाहीसे होतात. संथ श्वसन हे आपल्या हृदयाची विश्रांती आहे. संथ श्वसनाने हृदयाला विश्रांती देऊन आपण हृदयाची कार्यक्षमता वाढवत आहोत. मनाची एकाग्रता वाढायला मदत होत आहे. डोळे अलगद बंद आहेत. लक्ष श्वासावर केंद्रित आहे. 1-2 मिनिटे झालेली आहेत. अजून 3 मिनिटे आपल्याला श्वासावर लक्ष केंद्रित करून बसायचं आहे. 5 मिनिटे.
ध्यान करायचं आहे. श्वासावर लक्ष केंद्रित करा. साक्षी भावाने बघा. संपूर्ण लक्ष श्वासावर. इतस्ता भरकटणाऱ्या मनाला पुन्हा पुन्हा श्वासावर केंद्रित करा. 4 मिनिटे पूर्ण झालेली आहेत. एकच मिनिट राहिला आहे. 1 मिनिट बाकी आहे. श्वासावरचं लक्ष हळुवारपणे माझ्या बोलण्याकडे द्यायचं आहे. आता आपण दोन्ही हातांच्या ज्ञानमुद्रा सोडणार आहोत, कारण इथे आपला श्वसन ध्यानाचा अभ्यास संपलेला आहे, Meditation चा अभ्यास संपलेला आहे.
त्यामुळे दोन्ही हातांची ज्ञानमुद्रा सोडा. हातावर हात घासून घ्यायचे आहेत. हातावर हात घासून घ्या. दोन्ही हात तळहात डोळ्यांवर ठेवा. आतल्या आत डोळ्यांची उघडझाप करायची आहे. डोळे एक 15 मिनिटे डोळे बंद असल्यामुळे डोळ्यांची बुबुळं मोठी होतात, त्यामुळे एकदम झक्क प्रकाशात डोळे उघडू नये म्हणून हळुवारपणे अंधारातच डोळ्यांची उघडझाप करा. आणि हात खाली. पर्वतासन करायचं आहे. दोन्ही हातांची बोटे एकमेकात गुंफवा. हात समोर खेचून घ्या, वरच्या दिशेला ताणून घ्या. डावा हात उजवीकडे, उजवा हात डावीकडे, याप्रमाणे शरीराला ताणून घ्यायचं आहे. आणि आता या विश्व नियंत्रण शक्तीला अनन्य भावे शरण जायचं आहे. आपण केलेल्या योग साधनेमुळे आपले जीवन सुखी व मंगलमयी हो अशी प्रार्थना करायची आहे. आणि आता आपण एक 11 ओंकार म्हणून अभ्यास पूर्णपणे संपवणार आहोत. त्यासाठी एक दीर्घ श्वास घ्या आणि ओंकाराला सुरुवात करा. प्रत्येक ओंकाराच्या पूर्वी दीर्घ श्वास घ्यायचा आहे. एकादश ओंकार म्हणायचे आहेत.
Om Shanti Shanti Shanti. Om Shanti Shanti Shanti. Om Shanti Shanti Shanti. सावकाश डोळे उघडा. God bless you, God bless you, God bless you.